सोलापूर शहराच्या पूर्व भागातील बालाजी मंदिराच्या पाठीमागे वीर महागणपतीचं रविवारी जल्लोषात आगमन झालं.
सोलापूर शहराच्या पूर्व भागातील बालाजी मंदिर येथील वीर महागणपतीचं रविवारी जल्लोषात आगमन झालं. दुपारी तीन वाजता मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते पूजा तसंच आरती करून जुना विडी घरकुल गोविंदराजनगर इथून निघालेल्या वीर महागणपतीची जागोजागी आरती आणि पुष्पवृष्टीनं स्वागत करण्यात आलं. रात्री आठ वाजता दाजीपेठ बालाजी मंदिर इथं आगमन झाल्यानंतर यंदा मंडळानं बाप्पांच्या आगमनावेळी भव्य दिव्य अशा लेझर शोचं आयोजन केलं होतं. श्री वीर गणपती मंडळाच्या वतीनं पारंपरिक लेझिम आणि ढोल पथकाचे बहारदार खेळ सादर करण्यात आले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी वीर गणपती ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, सदस्य, भक्तगणांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.